नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पूर्ण आईंना आता तिथून बेडवरून उठायचं असतं, त्यामुळे त्या प्रियाला हाक मारत असतात. आता प्रिया घाईत असते, त्यामुळे ती पटकन तिथे जाते आणि म्हणते, काय पूर्ण आई? तर पूर्णाजी म्हणतात की मला जरा बाहेर नेतेस का हात धरून? तर आता प्रिया फरफटतच पूर्णातलं ओढत ओढत नेत असते, त्यामुळे पूर्ण आजीला राग येतो. पूर्णाजी म्हणतात, प्रिया त्यापेक्षा माझ्या हातात माझी काठी आणून दे. तर प्रिया काठी घ्यायला जाते आणि त्या काठीने जे आहे ते पूर्ण आजीच्या नवऱ्यांनी म्हणजेच पूर्ण आजींच्या पतींनी जो डब्बा त्यांना दिलेला असतो खूप दिवसापूर्वीचा, तो जपून ठेवलेला असतो, तो प्रियाकडून खाली पडतो. तिच्याकडून पडल्यानंतर पूर्ण आजीला खूप वाईट वाटतं मित्रांनो. पूर्ण आजी म्हणते की काय करस प्रिया तू, तुला माहित आहे का तो डबा? तर प्रिया म्हणते की काय तो डबा, जुनाट गोष्टी ठेवायची काही सवय लागली तुम्हाला या घरामध्ये, कशाला ठेवतात अशा जुनाट गोष्टी वगैरे वगैरे प्रिया बोलू लागते. आता हे ऐकून जे आहे ते पूर्ण आईला खूप वाईट वाटतं. पूर्ण आई खूप चिडते आणि तिकडून घरातले सगळेजण गोळा होतात मित्रांनो. आता सगळेजण गोळा झाल्यावर जे आहे ते आता म्हणतात काय झालं, तेव्हा प्रताप तो डबा पडलेला बघतो आणि प्रताप म्हणतो हा डबा तर तुला बाबांनी दिला होता ना पूर्ण आई, तर काय झालं याला? तर पूर्ण आई म्हणते की हा या प्रियाने पाडला. तर आता मित्रांनो प्रिया म्हणते की काय जुनाट गोष्टींमध्ये तुमचा जीव अडकतो सगळ्यांचा ना, मला तेच कळत नाही असं आता म्हणत असतो प्रिया म्हणत असते. त्यामुळे आता सगळ्यांनाच खूप राग येतो. आता साक्षी म्हणजे सायली जी आहे ते प्रियाला म्हणते, प्रिया असं का वागतेस तू, पूर्ण आजींचा किती याचा डबा होता वगैरे वगैरे. तर आता प्रिया तिचंही काही ऐकत नाही, तिथून निघून जाते चिडचिड करत. तर मित्रांनो आता आपल्याला पाहायला मिळतं की आता सायली जो आहे तो डबा उचलते सगळा आणि नीट त्याला नीट जोडते, मन लावून जोडते सगळ्या गोष्टी. आणि आता सायली तो डबा जे आहे ते पूर्ण आजींकडे देते. आता पूर्ण आजींना तो डबा बघून खूप आनंद झालेला असतो मित्रांनो. पूर्ण आईना समजतं की साक्षी किती चांगली आहे, सायली किती चांगली आहे मित्रांनो. आता पुढे काय होईल कसं होईल सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद.